हिवाळ्यातली थंडी म्हटली की मुलांमध्ये सर्दी खोकला हे ठरलेलंच असतं. आज आपण पाहूयात एक अशी घरगुती रेसिपी जी फक्त 10 मिनिटात बनेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण सर्दी खोकल्यामध्ये खाऊ शकतात. अतिशय सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी थोडंसं आलं घेतलेलं आहे. यावरती खूप माती असते, त्यामुळे 1 ते 2 वेळा व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं. 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलं ना मग याची साल काढून घ्यायची. आल्यावरती जर जास्तच माती असेल तर 10 मिनिटे पाण्यामध्ये भिजवत सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे सगळी माती पटकन निघते आणि साल सुद्धा पटकन निघली जाते. आता साल काढण्यासाठी सुरी किंवा पिलरचा वापर न करता शक्यतो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची. यामुळे काय होतं, आल्याचा गाभा जास्त निघत नाही, फक्त वरच्यावर साल निघते आणि त्यामुळे आलं सुद्धा जास्त वाया जात नाही. तर हे पहा, या पद्धतीने आल्याची चमच्याच्या साहाय्याने साल काढून घेतली. आपल्याला माहितीच आहे सर्दी आणि खोकल्यासाठी आल्याचे किती फायदे आहेत. सर्दी खोकल्यासाठी आल्यापासून आपण घरगुती वेगवेगळे पदार्थ बनवतोच, पण यामध्ये अजूनही आपण काही गोष्टी वापरणारच आहे ज्यामुळे हे औषध खूपच उपयोगी ठरणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या आल्याची चमच्याच्या साहाय्याने साल काढून घेतलेली आहे. आता याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. असे छोटे काप करून घेतले ना तर मिक्सरला लवकर पेस्ट बनवून तयार होते. पेस्ट बनवताना सुद्धा पाणी वापरायची गरज लागत नाही. तर असे हे कट करून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता याची पेस्ट करताना शक्यतो मिक्सरचं जे छोटं भांडं असतं म्हणजे ग्राइंडर असतो ना, त्यामध्येच ही पेस्ट करून घ्यायची, म्हणजे अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार होते. आल्याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा मग शिल्लक राहत नाहीत. तर हे पहा, 3 ते 4 वेळा मिक्सरला हे फिरवून घेतलेलं आहे. अशी बारीक पेस्ट करून घेतली. आलं बारीक होत नसेल तर 1 ते 2 चमचे पाणीसुद्धा वापरू शकता. आपण हे शिजवूनच घेणार आहे, त्यामुळे यातलं पाणी सगळं आटणारच आहे. आल्याची पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेतली, ही मोजून घ्यायची. अर्धी वाटीला थोडंसं जास्त आल्याची पेस्ट भरलेली आहे, त्या प्रमाणानुसारच गुळाचं प्रमाणसुद्धा ठरणार आहे. तर अर्धी वाटीला थोडीशी जास्त आल्याची पेस्ट होती, त्याच वाटीने बरोबर 1 वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला. आपल्याला माहितीच आहे आलं खूप तिखट असतं. गुळाचं प्रमाण जर कमी वापरलं तर मुलं ते खात नाहीत, खूप तिखट असल्यामुळे. गुळाचं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे मुलंसुद्धा मग आवडीने खातात. कढई गरम करून घेतलेली आहे, यामध्ये सुरुवातीला आल्याची पेस्ट काढून घेतली. फक्त 1 मिनिटभर गरम कढईमध्ये हे परतून घ्यायचं, तूप घालायची गरज नाही. लगेचच चिरून घेतलेला गूळसुद्धा काढून घेतला. गूळ घातल्यानंतर लगेचच हे विरघळलं जातं. आपल्याला हे 7 ते 8 मिनिटे मंद आचेवर सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, गूळ वितळलेला आहे आणि असा गडद रंग यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये इतरही गोष्टी ॲड करायच्या. पाव चमचा हळद, पाव चमचा सुंठेची पूड, पाव चमचा जायफळ पूड आणि पाव चमचा मिरीपूड घेतलेली आहे. या चारही गोष्टी खोकल्यासाठी खूपच उपयोगाच्या आहेत. आता हे घातल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं. यातलं आलं आहे ना ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे.
थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सी येईपर्यंत मंद आचेवरच हलवत राहायचं. तर हे पहा, 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पहा, याला मस्त चकाकीसुद्धा आलेली आहे आणि घट्टसर झालेला आहे. असं हे दाटसर होईपर्यंत शिजवून घेतलं ना खूप दिवस टिकायला मदत होते. आता एखाद्या बेकिंग पेपरवरती किंवा तूप लावून घेतलेल्या ताटावरती अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं. खोकल्यासाठी चोखाईच्या जशा गोळ्या मिळतात ना त्या आकारामध्येच म्हणजे छोटं छोटं हे पाडून घ्यायचं, म्हणजे लहान मुलं सुद्धा मग व्यवस्थित खाऊ शकतात. हलकंसं गरम असतानाच यावरती थोडीशी पिठी साखर भुरभुरायची, म्हणजे याचा तिखटपणा आणखी कमी होतो आणि दिसायला सुद्धा थोडंसं चांगलं दिसतं. हे पूर्णपणे कडक होईपर्यंत आपल्याला असंच ठेवून द्यायचं किंवा एक रात्रभर याला असंच ठेवून देऊ शकता. गडबड असेल तर एक तासभर फ्रीझरमध्ये ठेवू शकता. तर एक तासभर मी हे फ्रीझरमध्येच ठेवलेलं होतं. पूर्णपणे कडक गोळे हे झालेले आहेत. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. सर्दी खोकल्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत दिवसामध्ये 1 ते 2 टॅबलेट्स खाऊ शकतात. भरपूर दिवस टिकतात सुद्धा आणि चवीला सुद्धा चांगल्या लागतात. तर सर्दी खोकल्यासाठी हा घरगुती उपाय नक्की करून ठेवा.